नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती मारेगाव या ठिकाणी 1248 क्विंटल अवकालेली, जास्तीत दर आहे 6850 रुपये क्विंटल, जात आहे H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी, जिल्हा नागपूर या ठिकाणी 720 क्विंटल अवकालेली, जास्तीत दर आहे 6700 रुपये क्विंटल, जात आहे H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 34 क्विंटल अवकालेली, जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 123 क्विंटल अवकालेली, जास्तीत दर आहे 6580 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राज या ठिकाणी 2780 क्विंटल अवकालेली, जास्तीत दर आहे 6940 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी 155 क्विंटल अवकालेली, जास्तीत दर आहे 6700 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.